नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आज आपण ल्युसेंट GKमधील सर्व महत्त्वपूर्ण प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, भारतात सूर्य सर्वप्रथम कोणत्या राज्यात उगवतो? तर मित्रांनो, आपल्या भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्यात सूर्य सर्वप्रथम उगवतो. पुढचा प्रश्न, इन्सुलिन कोणत्या रोगाच्या उपचारात वापरले जाते? तर मधुमेह या रोगाच्या उपचारामध्ये इन्सुलिन वापरले जाते. बिहू कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर आसामचा हा प्रसिद्ध सण आहे बिहू. आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते? तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी जीवनसत्व असतं. जालियनवाला बागेत गोळीबार करण्याचे आदेश कोणत्या जनरलने दिले? तर मायकेल डायर यांनी दिले होते. दिल्लीतील लाल किल्ला कुणी बांधला? तर मुघल सम्राट शहाजहान यांनी बांधलेला आहे दिल्लीतील लाल किल्ला. नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्था कोठे आहे? तर पटियाला या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि अफगाणिस्तानमधील ड्युरंड रेषा केव्हा निश्चित करण्यात आली? तर ही रेषा 1896मध्ये निश्चित करण्यात आली होती भारत आणि अफगाणिस्तानमधील. कावेरी पाण्याचा वाद कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये कावेरी पाण्याचा वाद आहे. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न. पुढचा प्रश्न आपला, न्यूमूर बेटामुळे भारताचा कोणत्या देशाशी वाद आहे? तर मित्रांनो, न्यूमूर बेटामुळे आपल्या भारताचा बांगलादेश या देशाशी वाद आहे. कोणत्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात? तर मुंबई या बंदराला आपल्या भारताचे प्रवेशद्वार म्हटलं जातं. कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारा लाभला आहे? तर आपल्या भारतातील गुजरात राज्याला सर्वात जास्त लांबीचा किनारा लाभलेला आहे. झारखंड राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 15 नोव्हेंबर 2000 या दिवशी झारखंड राज्याची स्थापना झाली आहे. टिहरी हे धरण कोणत्या नद्यांच्या संगमावर आहे? तर भागीरथी नदी आणि भिलंगना नदी या दोन नद्यांच्या संगमावर टिहरी हे धरण आहे, जे की उत्तराखंड राज्यात आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोकण रेल्वे कोणत्या पर्वत घाटीतून जातो? तर पश्चिम घाटातून जातो कोकण रेल्वे. कोया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कोया ही जमात आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे.
सध्या संयुक्त राष्ट्रसंघाचे किती देश सदस्य आहेत? तर 193 देश हे सदस्य आहेत. कोणती पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते? तर पश्चिम घाट ही पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे आपल्या भारतातील? तर कच्छ हा जिल्हा आहे, जो की गुजरात राज्यामध्ये आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचे जगात कितवे स्थान आहे? तर क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये आपल्या भारताचे जगात 7वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील 3 मोठ्या राज्यांचा क्रम काय आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या भारतातील पहिला क्रमांक लागतो आपल्या भारतात राजस्थान, दुसरा आहे मध्य प्रदेश आणि तिसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतो क्षेत्रफळानुसार. पुढचा प्रश्न, खरीप पीक कोणते आहेत? तर ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, तीळ इत्यादी जे आहेत ते खरीप पीक आहेत. खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? तर सांभर सरोवर आहे. खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे सांभर सरोवर. गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित जलप्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर मेघना नदी या नावाने गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित प्रवाह ओळखला जातो. गंगा नदीचे उगमस्थान कोणते? तर गंगोत्री हे उगमस्थान आहे गंगा नदीचे, जे की उत्तराखंड राज्यात आहे. गुजरात आणि महाराष्ट्र ही नवीन राज्ये कधी निर्माण झाली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याची कधी निर्मिती झालेली आहे, कधी स्थापना झाली? तर 1 मे 1960ला. तर त्याच दिवशी गुजरात राज्याची सुद्धा निर्मिती झालेली आहे. गोवा राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 30 मे 1987ला झालेली आहे गोवा राज्याची स्थापना. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला मुख्यमंत्री कोण आहेत? तर श्रीमती सुचेता कृपलानी या आहेत आपल्या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री. छत्तीसगड राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 नोव्हेंबर 2000 या दिवशी झालेली आहे छत्तीसगड राज्याची स्थापना. लोकसंख्येच्या बाबतीत भारताचे जगात कितवे स्थान आहे? तर लोकसंख्येच्या बाबतीत आपल्या भारताचे जगात दुसरा क्रमांक लागतो. जम्मू काश्मीरचा तो भाग जो चीनच्या ताब्यात आहे त्याला काय म्हणतात? तर अक्साई चीन या नावाने ते ओळखले जाते. डॉल्फिन नोज नावाच्या खडकाच्या मागे कोणते बंदर आहे? तर विशाखापट्टणम हे बंदर आहे. डॉल्फिन नोज नावाच्या खडकाच्या मागे आहे विशाखापट्टणम हे बंदर, जे की आंध्र प्रदेश राज्यातील आहे.
तेलंगणा राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 2 जून 2014 या दिवशी झालेली आहे तेलंगणा राज्याची स्थापना. दख्खनचे पठार कोणत्या राज्यात आहे? तर हे दक्षिण भारतातील एक मोठे पठार आहे. त्याचा बराचसा भाग हा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यात आहे. गंगा नदीची सर्वात महत्त्वाची उपनदी कोणती आहे? तर यमुना नदी ही आहे गंगा नदीची सर्वात महत्त्वाची उपनदी. दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर अन्नाईमुडी हे शिखर आहे दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर. दक्षिणी गंगा कोणाला म्हणतात? तर गोदावरी नदीला दक्षिणी गंगा असं म्हटलं जातं. कोणती नदी दक्षिण भारतातील पठारी प्रदेशांना दोन भागात विभागते? तर नर्मदा नदी ही दक्षिण भारतातील पठारी प्रदेशांना दोन भागात विभागते. पुढचा प्रश्न, दलदलीच्या आणि भरती आहोटीच्या प्रदेशात आढळणाऱ्या जंगलांना काय म्हणतात? तर खारफुटीचे जंगल या नावाने ओळखले जाते. दलदलीच्या आणि भरती आहोटीच्या प्रदेशात आढळणाऱ्या जंगलांना खारफुटीचे जंगल म्हणतात. जगात दूध उत्पादनात भारताचे कितवे स्थान आहे? तर प्रथम स्थान लागते जगामध्ये दूध उत्पादनामध्ये आपल्या भारताचा प्रथम क्रमांक लागतो. जगातील सर्वात उंच युद्धस्थळ किंवा युद्धभूमी कोणते आहे? तर जगातील सर्वात उंच युद्धभूमी आहे सियाचीन ग्लेशियर. पुढचा प्रश्न, नागालँड राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 डिसेंबर 1963ला झालेली आहे नागालँड राज्याची स्थापना. नाथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीममध्ये आहे नाथुला खिंड. नाशिक आणि मुंबईला कोणता घाट जोडतो? तर मित्रांनो, नाशिक आणि मुंबई या मार्गावरती थळघाट आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलवरती महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे घाट आहेत ते सर्व काही आपण ट्रिक्सनुसार एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ट्रिक्सनुसार याचे आन्सर काय आहे ते लगेच लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला खूप मदत होणार आहे मित्रांनो त्या व्हिडिओची, तर नक्की पाहून घ्या. आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. निलगिरी टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? तर तामिळनाडू राज्यात आहेत निलगिरी टेकड्या. पानियान आणि इरुल जमाती कोणत्या राज्यात राहतात? तर तामिळनाडू राज्यात राहतात. पानियान आणि इरुल ही जमात तामिळनाडू राज्यात राहते.
सर्वात मोठा पशुमेळा कुठे भरतो? तर सोनपूर, बिहारमध्ये जे सोनपूर आहे त्या ठिकाणी सर्वात मोठा पशुमेळा भरतो. 5 नद्यांची भूमी कोणत्या देशाला म्हणतात? तर पंजाबला म्हटलं जातं 5 नद्यांची भूमी. पुढचा प्रश्न, चीनच्या सीमारेषेला स्पर्श करणारी भारतीय राज्य कोणती आहेत? तर अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम. तर ही राज्य आहेत आपल्या भारतातील जे की चीनला स्पर्श करतात, चीनच्या सीमारेषेला स्पर्श करतात. पुढचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावणारी ट्रेन कोणती आहे? तर समझोता आणि थार एक्सप्रेस. तर या दोन ट्रेन आहेत जे की भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावतात. भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेड क्लिफ लाईन केव्हा निश्चित करण्यात आली? तर 17 ऑगस्ट 1947ला भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेड क्लिफ लाईन निश्चित करण्यात आली. तर ही डेट इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात येतं. नेक्स्ट क्वेश्चन, अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण आहेत? तर अमर्त्य सेन आहेत. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले आपल्या भारतातील एकमेव व्यक्ती कोण आहेत? तर अमर्त्य सेन आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1929च्या ऐतिहासिक अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर जवाहरलाल नेहरू यांनी भूषवले. पुढचा प्रश्न, विधवा पुनर्विवाह कायदा 1856मध्ये कोणाच्या प्रयत्नाने बनला? तर ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या प्रयत्नाने विधवा पुनर्विवाह कायदा तयार झाला आणि तो झाला कधी? तर 1856ला. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. मुस्लिम लीगने प्रथम भारताच्या फाळणीची मागणी केव्हा केली? तर 1940ला केली होती. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकण्यात भगतसिंग यांचा साथीदार कोण होता? तर बटुकेश्वर दत्त हे होते. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकण्यात भगतसिंग यांचा साथीदार होता बटुकेश्वर दत्त. कॉमनवेल हे मासिक कोणी प्रकाशित केले? तर ॲनी बेझंट यांनी प्रकाशित केले होते कॉमनवेल हे मासिक. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? काय आहे प्रश्न? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर ॲनी बेझंट या होत्या. पुढचा प्रश्न, शहीद ए आझम म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भगतसिंग यांची ओळख आहे शहीद ए आझम म्हणून. कोणत्या योजनेमुळे भारताची फाळणी झाली? तर माउंट बॅटन योजना. तर या योजनेमुळे आपल्या भारताची फाळणी झाली.
बंगालची फाळणी केव्हा व कोणी केली? तर 1905मध्ये झाली होती बंगालची फाळणी आणि ही फाळणी गव्हर्नर लॉर्ड कर्झन यांनी केली. पुढचा प्रश्न, भारतात किती उच्च न्यायालय आहेत? तर आपल्या भारतामध्ये एकूण 25 उच्च न्यायालय आहेत. पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर जी. व्ही. मावळकर हे होते पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन, संविधान सभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोणाची निवड झाली होती? तर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झाली होती. संविधान सभेच्या हंगामी अध्यक्षपदी सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झाली. कुचिपुडी नृत्यशैली मुख्यतः कोणत्या राज्यातील असल्याचे मानले जाते? तर ही नृत्यशैली आहे आंध्र प्रदेश राज्यातील. पुढचा प्रश्न, मोहिनीअट्टम नृत्यशैली प्रामुख्याने कोणत्या राज्यातील आहे? तर मोहिनीअट्टम ही नृत्यशैली आहे केरळ राज्यातील. भरतनाट्यम नृत्यशैली प्रामुख्याने कोणत्या राज्यातील आहे? तर तामिळनाडू राज्यातील आहे. कथकली हे कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य आहे? तर कथकली आहे केरळ राज्यातील. केसरचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर केसरचे सर्वाधिक उत्पादन हे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये होते. भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर आपल्या भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प हा दामोदर नदीवरती बांधण्यात आला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर वोमेशचंद्र बॅनर्जी हे होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष. गांधीजी कुणाला आपले राजकीय गुरु मानत असत? तर गांधीजी गोपालकृष्ण गोखले यांना आपले राजकीय गुरु मानत. गुरुमुखी लिपी कोणत्या शीख गुरुने सुरू केली? तर गुरु अंगद या शीख गुरुने गुरुमुखी लिपी सुरू केली. गुलामगिरी या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ज्योतिबा फुले हे आहेत गुलामगिरीचे लेखक. नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर हे होते नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय. लोधी घराण्याचे संस्थापक कोण होते? तर बहलोल लोधी हे होते. कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान म्हणतात? तर 42व्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान असं म्हटलं जातं. होमिओपॅथीचे संस्थापक कोण होते? तर डॉक्टर हानेमान हे आहेत होमिओपॅथीचे संस्थापक.
फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा वायू वापरण्यात येतो. भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिकेचा पहिला महिना कोणता आहे? तर चैत्र हा महिना आहे. पंडित हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजवतात? तर पंडित हरिप्रसाद चौरसिया हे बासरी हे वाद्य वाजवतात. भारताचे पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर भारताचे पंतप्रधान होण्यासाठी 25 वर्ष पूर्ण असावे लागतात. यक्षगान हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तर हे कर्नाटक राज्यातील लोकनृत्य आहे यक्षगान. मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशांच्या सीमारेषा तयार करते? किंवा असाही प्रश्न येऊ शकतो की मॅकमोहन रेषा ही कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर भारत आणि चीन, हे लक्षात ठेवा. जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे आहे नेपाळ या देशामध्ये, जे की आपल्या जगातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? तर गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. बिनविरोध निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती कोण होते? तर नीलम संजीव रेड्डी हे होते बिनविरोध निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती. कोणत्या नद्या सुंदरबन डेल्टा बनवतात? हा जगातील सर्वात मोठा डेल्टा आहे. तर कोणत्या नद्या आहेत त्या? तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्या आहेत. सिंधू संस्कृतीचे शहर कोणते आहे? तर सिंधू संस्कृतीचे शहर आहे लोथल. भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती कोठे झाली? तर बोधगया या ठिकाणी झालेली आहे भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे आर्य समाजाची स्थापना. पंजाबी भाषेची लिपी कोणती आहे? तर गुरुमुखी ही लिपी आहे पंजाबी भाषेची. भारताच्या मुख्य भूमीचा सर्वात दक्षिणेकडील किनारा कोणता आहे? तर कन्याकुमारी हा किनारा आहे आपल्या भारतातील मुख्य भूमीचा सर्वात दक्षिणेकडील किनारा आहे कन्याकुमारी. 1912मध्ये अल हिलाल वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी सुरू केले होते 1912मध्ये अल हिलाल वृत्तपत्र. भारतात मेट्रोमेन कोणाला म्हणतात? तर श्रीधरन यांना म्हटलं जातं आपल्या भारतातील मेट्रोमेन. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड विल्यम बेंटिक हे होते आपल्या भारताचे पहिले गव्हर्नर जनरल.
कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर चीन या देशामध्ये लागलेला आहे कागदाचा शोध. गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव काय होते? तर सिद्धार्थ हे होते गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव. रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन ए याच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा रोग होतो. पोंगल हा कोणत्या राज्यातील सण आहे? तर पोंगल हा सण तामिळनाडू राज्यातील आहे. पुढचा प्रश्न, गिड्डा आणि भांगडा हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तर पंजाब राज्यातील हे लोकनृत्य आहेत गिड्डा आणि भांगडा. नेक्स्ट क्वेश्चन, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? तर जॉन लोगी बेअर्ड यांनी लावलेला आहे टेलिव्हिजनचा शोध. भारताची पहिली महिला शासक कोण होती? तर रझिया सुलतान ही होती आपल्या भारताची पहिली महिला शासक. पुढचा प्रश्न, इंकलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला? तर भगतसिंग यांनी दिला होता. जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोठे घडले? तर जालियनवाला बाग हत्याकांड हे 1919ला झाले होते आणि हे अमृतसर या ठिकाणी झाले. 1939मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. पंजाब केसरी कोणाला म्हणतात? तर लाला लजपतराय यांना म्हटलं जातं पंजाब केसरी. पुढचा प्रश्न, इसवी सन 1857च्या बंडात सर्वप्रथम बलिदान कोणी दिले? तर मंगल पांडे यांनी दिले होते. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर सरोजनी नायडू या होत्या आपल्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन राय यांनी केलेली आहे ब्राह्मो समाजाची स्थापना. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर त्यांचे मूळ नाव होते मूळशंकर. वेदांकडे परत जा ही घोषणा कोणी केली? तर दयानंद सरस्वती यांनी ही घोषणा केली होती, वेदांकडे परत जा. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना. वास्को the gamma भारतात कधी आला? तर 1498मध्ये आला होता वास्को the gamma आपल्या भारतामध्ये.
वास्को the gamma कोठे रहिवासी होता? तर पोर्तुगाल या ठिकाणचा तो रहिवासी होता. हवा महल कोठे आहे? तर जयपूर या ठिकाणी आहे हवा महल. कोणता शीख गुरु शीख धर्माचा संस्थापक मानला जातो? तर गुरु नानक हे आहेत शीख धर्माचे संस्थापक. कोणत्या महापुरुषाला आयर्न मॅन म्हणतात? तर सरदार पटेल यांना म्हटलं जातं आयर्न मॅन. नेताजी कोणत्या महापुरुषाला म्हणतात? तर सुभाषचंद्र बोस यांना म्हटलं जातं नेताजी. दिल्लीत असलेल्या लाल बहादूर शास्त्रीच्या समाधीचे नाव काय आहे? तर विजय घाट हे आहे नाव. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीचे नाव आहे विजय घाट. महाभारताचा लेखक कोण आहे? तर महर्षी वेदव्यास हे आहेत महाभारताचे लेखक. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेली आहे. जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिली. संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष. पुढचा प्रश्न, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष. सूर्योदयाचा देश म्हणून कोणता देश प्रसिद्ध आहे? तर जपान हा देश प्रसिद्ध आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्चला साजरा करण्यात येतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर गोवा हे राज्य आहे. क्षेत्रफळाने आपल्या भारतातील सर्वात लहान राज्य आहे गोवा. ओणम हा कोणत्या राज्यातील प्रसिद्ध सण आहे? तर ओणम हा सण केरळ राज्यातील आहे. दिल्ली भारताची राजधानी केव्हा झाली? आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दिल्ली ही आपल्या भारताची राजधानी आहे. तर ती केव्हा झालेली आहे? तर 1911ला झाली. सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र हा ग्रह आहे सर्वात तेजस्वी. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तर मोर आहे आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी.
आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु हा ग्रह आहे सर्वात मोठा आपल्या सूर्यमालेतील. वातावरणात कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर वातावरणामध्ये नायट्रोजनचे प्रमाण सर्वाधिक आहे. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर ग्रीनलँड हे आहे जगातील सर्वात मोठे बेट. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मानवी डोळ्यात वस्तूची प्रतिमा कोठे तयार होते? तर डोळ्यातील पडद्यामध्ये मानवी डोळ्यात वस्तूची प्रतिमा तयार होते, त्यालाच रेटिना म्हणतात. ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? तर ध्वनीची तीव्रता ही डेसिबलमध्ये मोजली जाते. गोबर गॅसमध्ये प्रामुख्याने काय आढळते? तर मिथेन हा वायू असतो गोबर गॅसमध्ये. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मला मिळेल असे कोणी म्हटले? तर लोकमान्य टिळक यांनी म्हटले होते. राज्यसभेचे सदस्य कोणत्या कालावधीसाठी निवडले जातात? तर 6 वर्षांसाठी राज्यसभेचे सदस्य निवडले जातात. पुढचा प्रश्न, हिंदी भाषेची लिपी काय आहे? तर कोणती आहे हिंदी भाषेची लिपी? तर देवनागरी ही लिपी आहे हिंदी भाषेची. तर मित्रांनो, हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.